नमस्कार, मी सोनल. लहानपणापासून आपण प्रत्येकजण खात आलो, परंतु मुलांना देताना मात्र आपण ओरडतो की कमी खावा किंवा खाऊ देत नाही. पूर्वीपासून करत आलेली पारंपरिक हवामानानुसार उन्हाळ्यामध्ये खास पद्धतीने केली जाणारी ही पारंपरिक चिंचेची गोळी. परंतु आपण मुलांना उन्हाळा आहे, खोकला येतो या कारणाने चिंच खाऊ देत नाही. छान अशी ही पौष्टिक चिंचेची गोळी तयार होते. या अशा पद्धतीने बनवलेल्या चिंच गोळीमध्ये व्हिटॅमिन सी आणि बी भरपूर प्रमाणात असते. आपण शिजवलं नाही किंवा पाणी घातलं नसल्यामुळे छान अशी ही चव परिपूर्ण तशीच राहते. चिंचेमुळे तहान भागते, गुळामुळे एनर्जी येते, मिठामुळे आणि तिखटामुळे चव येते. एवढंच नाही, चिंचेची ही गोळी वजन कमी करण्यासाठीही खूप उपयुक्त आहे. त्वचेसाठी, ब्लड शुगर कंट्रोलमध्ये राहण्यासाठी ही पाचक गोळी अत्यंत उपयुक्त आहे. ही चिंच गोळी वर्षभरामध्ये उन्हाळ्यातच केली जाते. उन्हाळ्यातच का बरं केली जाते? कारण उन्हाळ्यामध्ये जे हवामान बदलतं त्याच्यासाठी पोषक तत्व म्हणून ही चिंचगोळी केली जाते. तर ही चिंचगोळी तुम्हीही जरूर बनवा. उन्हाळा या चिंचगोळीसोबत सुखकर करा आणि पूर्ण वर्षभराची एनर्जी मिळवून ठेवा, साठवून ठेवा. आत्ता आपण पाहिलात की चिंचगोळी बनवून तयार झाल्यानंतर खलबत्त्यामध्ये एक चिंचगोळी ठेवून मी खलबत्त्याला नमस्कार केला. दरवेळेस चिंचगोळी बनवताना आजी असेच करायची आणि आम्हालाही नमस्कार करायला लावायची. आणि मीही तिला विचारायची की हे असं का आणि एक गोळी तू खलबत्त्यामध्ये का ठेवलीस? त्याचे कारण असे आहे की चिंच ही लक्ष्मी आहे आणि आपल्या संस्कृतीमध्ये खलबत्त्यालाही देवता मानले जाते. चिंच लक्ष्मी मानतो, मग आपण ती जी गोळी बनवली तर त्या दोष आपल्याला लागू नये यासाठी आपण एक चिंचेची गोळी त्या खलबत्त्यामध्ये ठेवायची आणि नमस्कार करायचा. म्हणजे चिंच कुठल्याचा दोष लागत नाही. चिंच आणि खलबत्त्याचा आपण आदर करायचा आहे आणि तो दोष दूर करायचा आहे. ही परंपरा तुम्हाला माहिती होती का, हेही तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही माहिती असेल तर तेही तुम्ही जरूर सांगू शकता. आपण ती इतरांपर्यंत पोहोचवू शकतो. ही चिंचगोळी आपण नॉर्मल टेम्परेचरमध्ये बाहेरही ठेवू शकतो. भरपूर प्रमाणात करून ठेवलो आणि ऊन जास्त असेल आणि ही गोळी कोरडी पडली तर परत आपण त्याला मिक्स करून परत मर्ज करून व्यवस्थित गोळ्या बनवू शकतो. शिवाय स्वयंपाकामध्येही ही गोळी आपण वापरू शकतो. पारंपरिक आरोग्यवर्धक माहितीपूर्ण अशी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर अशा रेसिपी पाहण्यासाठी पाहत रहा सुमाज किचन. चिंचगोळीची ही पारंपरिक रेसिपी आणि त्या संदर्भातील धार्मिक माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.